माई माई, मला भूक लागली, काहीतरी दे ना.
हे बघ, लाह्या करून देते तुला. हा.
ठीक आहे.
हाय काय एक काय झाकण ठेवते. ते उडते. ठोक झाकण, झाकण ठेव. थांब बाबा, तुला करून देते मी ते लाह्या. आत्ता होत्या. हा, थांबतावर ठेव. सगळ्या उडते. झाकण ठेवावं लागतं त्याच्यावर, नाही ते तोंडावर उडत. ठेव. सगळ्या उडते.
ती तू
लाया करते, लाया फोडते.
आई, मला लाया खूप आवडतात.
मग हे काय होऊन राहिले ना.
ठीक आहे.
ते झाले ना, मग तुला देते. हा, बरं काय?
बघ कशाला लाया.
ठेव.
फटाकडे उडायला लागले त्या बघ माई.
हा, त्या फटाकडे उडायला लागले आहे काय? ते उघडल्यावर तोंडावर उघडेल ना. ते सगळे फुटले ना, मग दे.
हा? सगळं उडायला लागले माई लाया. माई, सगळं लाया उडायला लागलं तुझ्या.
हा, उडू दे.
हे बघ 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 बघ.
आता बंद करते मी. फुटले आहेत आता.
फुटले लाया, काढ ते, बंद कर गॅस.
करते. पाकिट केवढ्याला मिळतो म्हणलं?
10 रुपयाला.
हे ना 10 रुपये.
हा.
10-10 रुपयाला पाकिट मिळतं दुकानामध्ये.
तेल बिल टाकलेलं असतं मी.
आता माईंनी पहिल्यांदा आम्हाला आणून दिलं तर आम्हाला प्राईस माहिती होती, तर माईला नाही माहिती होती म्हणून आम्ही सांगितलं. माईने आम्हाला पहिल्यांदाच लाया खिलवल्या आज.
बघा, हे सगळं लाया संपून गेलेले आहेत.
अख्खं.
पूर्ण क्लीन झालेलं आहे बघा, सगळं संपून गेलेलं आहे बघा. याच्यामध्ये काहीच नाही आता, क्लीन.
इंस्टाग्राम शिकव.
काय म्हणती माई?
इंस्टाग्राम.
इस्क्रोग्राम?
हा.
इस्क्रोग्राम नाही, ते इंस्टाग्राम आहे.
इंस्टाग्राम.
इस्क्रोग्राम नाही, इंस्टाग्राम.
इस्कंदर.
हा.
इस्कंदर.
अगं तुला बोलता नाहीत माहिती. Instagram, Instagram.
इस्कराम.
हा, काय?
इस्कराम म्हणतो ना.
इंस्टाग्राम.
इटकुराम.
हा.
इतकं राव.
काय ग माई?
हे लाईट बिल भरलं तो?
लाईट बिल आलं का?
हा, भरलं का?
नाही ना, भरायचंय माई.
मग भर ना.
शेवट.
अरे शेवटची तारीख आहे आज, भरून टाक लाईट बिल. हा.
आणि माई लगेच भरतो.
भर.
आलं का?
इंटरनेटचं बिल भरलं का?
हा का?
इंटरनेटचं बिल भरलं का?
भरलं भरलं.
भरलं.
ते पण भरून टाकतो माई.
भर, ते आल्यावर करावं बाय, काय करायचं ते.
आता ही खिचडी मला नाही आवडत एवढी खिचडी.
खा ना किती काय.
तिखट पाहिजे, फिक्की आहे लई.
मग टाकू तिखट?
तिखट टाकती.
हा, लाल टाकावं लागेल का हिरवं टाकू?
तर.
हिरवी बी आहे रागाडलेली. पोह्याची वडे करणार आहे. कांदा टाकायचा, मिरची टाकायची, त्याच्यात लसूण टाकलेला आहे, जिरे टाकायचे, आलं टाकायचे, परत कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर पोहे घेतले, थोडं भिजून द्यायचे पोहे. हे पोह्याचे वडे करून दाखवते तुम्हाला. हळद टाकणार, पावडर टाकली. आता हे सगळं काढून घेते मी, पाणी टाकून मळून घेते. तेल टाकलं, छोटे छोटे टिक्के केले. तेलात टाकलं ते तळून घेते मी.
हरभऱ्याच्या डाळीची चटणी करते. डाळ भिजून घेतली, त्याच्यात कोथिंबीर टाकली, लसूण टाकते, थोडं लिंबू पिळते, चमचा साखर टाकते चवीपुरती, हिरवी मिरची. हा बस. आता हे चांगलं बारीक वाटून घेते मी. थोडीशी जिरे टाकली मी, म्हणजे चांगली चव येते. मीठ टाकते चवीपुरतं.
अजून होते.
असं जिरे, मोहरी, कढीपत्त्याचा तडका द्यायचा आहे चटणीला.
पोह्याचे वडे केले, ही चटणी केली डाळीची. लाईक करा, शेअर करा.